नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वर्षभर आपल्या शाळेमध्ये आपण अभ्यासाव्यतिरिक्त अनेक उपक्रम घेत असतो. काही उपक्रम शासनाचे असतात, तर काही उपक्रम आपल्या शाळेने राबवलेले असतात. याचबरोबर दर महिन्याला एखाद्या तरी नेत्याची, हुतात्म्याची जयंती असते, समाजसुधारकांची जयंती असते, पुण्यतिथी असते किंवा अजून काही वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा आपण साजरे करत असतो. या उपक्रमामध्ये आपण सर्व विद्यार्थी खूप मोठ्या उत्साहानं भाग घेत असता आणि आपला सहभाग नोंदवत असता. हे जे उपक्रम आहेत, हे जे विशेष कार्यक्रम असतात, हा घेण्यामागचा उद्देशच हा आहे की सर्व विद्यार्थ्यांना किंवा नवीन पिढीला तुमच्या या उपक्रमाचं महत्त्व, या नेत्यांचं योगदान समाजासाठी यांनी काय केलं हे तुम्हाला समजलं पाहिजे आणि त्यांच्या कार्यापासून प्रेरित होऊन नक्कीच तुम्ही आपलं भविष्य उज्ज्वल घडवावं, हाच यामागचा उद्देश आहे. आज 7 नोव्हेंबर 2025. विद्यार्थी मित्रांनो, आजसुद्धा एक विशेष आहे. तर आज आहे विद्यार्थी दिवस. तर विद्यार्थी दिवस म्हणजे काय याच्याबद्दल आपण थोडं बघूया. तर बघा, 2017पासून शासनानं असं ठरवलं की भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वांना माहीत आहेतच, परंतु त्यांनी लहानपणी ज्या शाळेमध्ये प्रवेश घेतला होता पहिलीमध्ये, तर तो दिवस आपण विद्यार्थी दिवस म्हणजे बाबासाहेबांनी लहानपणी शाळा प्रवेश केला त्या दिवशी, म्हणजे 7 नोव्हेंबर 1900 साली साधारण. तर हा दिवस त्यांचा शाळा प्रवेश दिन आपण विद्यार्थी दिवस म्हणून का साजरा करू नये? त्या दिवसापासून 2017पासून त्यांनी एक परिपत्रक सर्व शाळांना जाहीर केलं आणि 2017पासून प्रत्येक शाळेमध्ये हा विद्यार्थी दिवस साजरा केला जाऊ लागला. विद्यार्थी मित्रांनो, हा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्याचं शासनानं ठरवण्यामागे एक उद्देश नक्कीच आहे की भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जीवन लोकांना, विद्यार्थ्यांना समजावं आणि त्यांनी कोणत्या परिस्थितीमध्ये शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेत असताना त्यांना कोणत्या अडचणी आल्या, त्या अडचणींवर त्यांनी कशी मात केली आणि हे करत असताना त्यांनी समाज जागृत केला. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मंत्र समाजाला त्यांनी दिला आणि स्वतःसुद्धा उच्च विभूषित होऊन प्रचंड ज्ञानाचा सागर ज्यांना आपण म्हणतो, सिम्बॉल ऑफ नॉलेज असं त्यांना म्हटलं जातं. संपूर्ण विश्वामध्ये त्यांचा जो मान आहे खरोखर आपल्या देशाला, आपल्या भारत देशाला भूषणावं असं असे रत्न. तर त्यांचा प्रवेश दिन हा विद्यार्थ्यांना एक प्रेरणादायी ठरावा आणि शालेय शिक्षणाचं महत्त्व ज्यावेळेस बाबासाहेबांनी लहान असताना, ज्यांना आपण भिवा म्हणतो, लहानपणी त्यांना भिवा म्हणायचे आणि या भिवाला ज्यावेळेस रामजी बाबांनी शाळेमध्ये प्रवेश घेऊन दिला, तो काळ खूप एक असा प्रतिकूलतेचा, एक विषमतेचा असा हा काळ होता. आणि त्या काळामध्ये प्रवेश घेऊन शाळेमध्ये बाबासाहेबांनी एवढं महान कार्य केलेलं असेल तर आपल्याला तर सर्व मोफत मिळत आहे, मग आपण बाबासाहेबांकडून का प्रेरणा घेऊ नये? शिक्षण, परिस्थिती आणि अगाध वाचन, ध्यास, चिकाटी, जिद्द अनेक गुण बाबासाहेबांचे आहेत. यातील एक जरी गुण आपण घेतला तरी नक्कीच आपल्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. तर हे विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा शाळा प्रवेश दिन विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्यास शासनाचं धोरण खरोखरच एक क्रांतिकारी असं पाऊल आहे. कारण नक्कीच या दिवसापासून विद्यार्थी बाबासाहेबांच्या जीवनापासून, बाबासाहेबांच्या आत्मचरित्रातून नक्कीच प्रेरणा घेतील आणि आपलं आयुष्य उज्ज्वल करतील आणि संपूर्ण विश्वाला, संपूर्ण विद्यार्थी वर्गाला या दिवसाचं महत्त्व समजावं आणि शिक्षणाचं महत्त्व समजल्यानंतर आपणसुद्धा त्यांच्यासारखं होण्याचा प्रयत्न करण्याचा विद्यार्थ्यांनी एक निश्चय केला पाहिजे. असंच या दिवसाचं नियोजन असं आहे, प्रयोजन आहे. म्हणून हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शाळेमध्ये मोठ्या उत्साहामध्ये वेगवेगळ्या उपक्रमानं साजरा केला जातो. आपलं नशीब मित्रांनो की बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या शाळेमध्ये प्रवेश केला ती शाळा प्रतापसिंह हायस्कूल आपल्या सातारा जिल्ह्यामध्येच आहे आणि आपण कधीही त्या शाळेला भेट देऊ शकतो आणि सगळ्यांनी दिलेली आहेच, विषय नाही. परंतु त्या इमारतीकडे बघितलं की ते एक इमारत नाही, ते एक जिवंत असं एक इतिहास आपल्यासमोर उभा राहतो की या शाळेमध्ये छोट्या भिवानं प्रवेश घेतला होता आणि या शाळेमध्ये त्यांनी अक्षरे गिरवली होती. या शाळेमध्ये त्यांना म्हणजे जे काही आहे ती सुरुवात आपल्या आयुष्याची बाबासाहेबांनी या शाळेमधूनच केली होती. खरोखरच आजसुद्धा त्या शाळेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने दरवर्षी एक पत्रकार आहेत ज्यांनी पाठपुरावा केला, अरुण जावळे म्हणून, तर आणि त्यांच्या प्रयत्नातून हा दिवस शासनानं विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्याचं ठरवलं आणि त्यांनाही धन्यवाद. आणि आज दिवसभर त्या शाळेमध्ये बाबासाहेबांचं जीवन आणि त्यांच्याबद्दल सांस्कृतिक कार्यक्रम असतील, व्याख्यान असतील, भरगच्च असा कार्यक्रम असतो. मी पण थोड्या उशिरानं जाणार आहे आणि खूप छानपैकी आजचा दिवस आपला जाणार आहे. फक्त एकच दिवस तुम्हाला सांगणं, एकच दिवस विद्यार्थी म्हणून जगू नका. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मनुष्य ज्याला शिकण्याची इच्छा आहे त्याचं वय मॅटर करत नाही, तर तुम्ही आयुष्यभर विद्यार्थी बनून जगला राहिला तर नक्कीच तुम्ही एक ज्ञानाचं केंद्र बनाल. यासाठी बाबासाहेबांचं आयुष्य, बाबासाहेबांचं जीवन, बाबासाहेबांचं आत्मचरित्र आपल्यासमोर आहे आणि खरोखरच आज सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्याकडून घेण्यासारखं आगाध ज्ञान आहे, प्रेरणा आहे, एक आदर्श आपल्यासमोर आहे. आपल्या साताऱ्यामध्ये त्यांचं पहिलं पाऊल शाळेतलं पडलेलं आहे. आपल्यासाठी नक्कीच भूषणावह घटना आहे. तर बाबासाहेबांच्याकडून आपण नक्कीच हा संदेश घेतला पाहिजे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा आणि शिकूनच मानवाचं कल्याण होणार आहे. शिक्षणातच मनुष्यत्व आहे आणि शिकेल तोच शिकेल आणि आपलं जीवन उज्ज्वल करेल, एवढंच मला म्हणायचं आहे. Thank you, धन्यवाद.